चला चला चला, हादग्याची फुलं विकायला चला.
विकायला जाते का?
लय आले ती म्हणे हादग्याची फुलं, म्हणलं चला काढावं.
पाहुण्यांना बोलवलं काय तोडायला?
आ?
पाहुण्यांना बोलवलं तोडायला.
हा पाहुण्यांना, मग पाहुण्यांना काय असतंय तर, हाय का नाही?
तुला काढायला फुलं हलगे.
हा ओ भाऊजी, हादग्याच्या झाडावर चढा.
पेरू आपल्या इथला पेरू.
पेरू पण आणला का? काय खरं नाही बाबा. चला चला चला.
बगीच्यामध्ये.
बगीचा बगीचा. आता काय खरं नाही, फोटो मोडायला लागली गाबडी.
हादग्याचे फुलं बघा.
लय दिवसात मी पण गार्डन मध्ये आले बरं का. आमच्या वांग्याचे झाडं बिडं सगळे हे झाले. हा पाणी आहे, पाणी आहे. हे वांग्याचं थोडस हे झालं बरं का, असं रोग पडल्यासारखं आहे का नाही? इकडं झाडं वगैरे व्यवस्थित आले बघा, चांगले चांगले. इकडे बघा, ह्या पण हातग्याला फुलं आलेत हे का, छान छान मस्त. इकडे थोडीशी कोथिंबीर मेथी वगैरे लावली आहे ना. तर हा?
अहो, इकडे बघून तिकडे कुठे चालले तुम्ही?
नाही, इकडचं.
पाहुण्याला बघून लांब लांब चालले का तिकडे?
तिकडचा एरिया दाखवला.
इकडचा area दाखवा.
तिकडे म्हणजे असंच भाजी वगैरे काय काय लावलेलं.
इकडे हदगा दाखवा, पेरू दाखवा.
पेरू, हादगा,
वांगे, फुलं दाखवा.
हे बघा, हे पण फुलं आलं छान छान मस्त. ते गुलाबाचं हे बघा, हे बघा, हे बघा.
हे बघा कसं तोडतात.
विका हादगा घ्या, हादगा. हा. पोरगी, पोरगी हादग्यावाली पोरगी आहे बघा ही. हादगा विकायला, फुलं विकायला जावा. माझी पोरगी आहे का तू? शिवानी आहे का तू? कुणाची शिवानी आहे तू?
हो.
बघा यांची इकडे चालू केलंय बघा फुलं काढायला, है का?
कळे की.
ए इकडे पण आले ते इकडं.
खुरपं कसं म्हणलं?
आ! लाल तिखट वाय कपाटात आहे.
गावात आणलं नाही का पुस्तक नाही.
ओय तिकडे कडे नको तोडू कळ्या. आ? हा तोडा. लय उमलले नाहीत ना हो ते, उमललेले का ही? काय देवा. हो. ए पाटीवाली बाई काढा. ह्याला हो का, ह्या झाडाला पेरू आलता, मोठाच्या मोठा पेरू आलता बरं का, पण काढला. ए श्री पडशील, खाली उतर. ए लिंबू पण आले इकडे, 2-3 लिंबू आले का इकडे. इकडं 2 लिंबू आले इकडे. चल. नाही नाही तोडायचं नाही, चला तिकडं चला. ही चिक्कू, चिक्कूला चिक्कू पण लागलाय हो का, इथं पण लागलंय, इथं पण लागलंय. आंबा पण छान आलाय मस्त. शेवग्याला फुलं आले ते पण शेवग्याला शेंगा काही ना झाल्यात. तर एवढी मोठी होय, वरती किती आहे ती? वरती तर लय येते हो का, काही खरं नाही. आई वरती तर तो ए I I.
शेंडा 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 वाकवा, शेंडा वाकवा.
हा ते हा समोर घ्या, आणखीन आणखीन समोर घ्या.
अथर्व जरा अथर्व.
ए तुटल. आय.
फुलं घ्या, फुलं घ्या, फुलं घ्या.
फुलं घ्या, फुलं घ्या म्हणताय. वागे पुढं, आव वागे पुढं, तोडू बिडू लागा की. होय का बघ.
एक मिनिट दाखवा, एक मिनिट दाखवा. ही पाटी घेतली बघा.
हा, फुलं विकायला जा. मी म्हणलं कोण बडबड करायला माझ्या पायात.
आलं, आलं, आलं.
आता काय खरं नाही, तुटून पडले, तुटून पडले फुलांवर सगळे. ए थोडा थोडा कणा कणा. इकडं पेरवाली बाई आली, पेरवाली आली, पेरवाली. एक नंबर वा. आहा, फक्त चटणीच पाहिजे होती.
आता मी काय लय पेरू खात नाही, पण टेस्ट साठी दे फक्त.
लगा नो चटणी. हा, एक टेस्ट साठी दे म्हण.
चालतंय बाय डाएटला.
मी तोडलाय.
अहो, डॅडला पेरू चालतो, डॅडला घ्या.
होय, चालतो.
हा, पप्पाला नाही चालत फक्त. ए मला द्या गेला का मग थोडा.
थांबा, ही वडतोय.
बाई ग.
येते, येते.
ऐ,
उचल की पटकन कुठलं तरी.
हे येतं.
खुशा, ए ए ए उंदरीने.
थांबा की. हा, धर एक
मस्त वाव.
ए, घ्या ना.
असं वाटायला लागलं ते ऍपलच आहे.
खाऊ भाऊ.
मस्त.
ही काय तू आणलं मध्ये अडचण केली, झाड काढतो आम्ही चांगलं फुलं.
आय!
मोडला, घ्या आता, घ्या खाली, जाऊ द्या.
हा.
मोडला. ते इथे उलट खालच्या खाली पसरता येते फुटून.
ते तिथून तोडूनच टाक.
काय अहो.
नाही, कशात गुतलंय?
फेविकॉल आहे, फेविकॉल.
तुम्हीच वाढलं मोडलं.
फेविकॉल, फेविकॉल आहे का?
ए मोडला, मोडला, मोडला.
बिचारी ग.
आम्ही का पाणी काढलं का मग?
तुम्ही फटा मोडला.
अगं मोडला म्हणजे लय फाटा वर चालला होता, वर चालला होता लय म्हणून मोडला. ते आता खालच्या खाली फुटतंय.
हा हा, तुम्ही लय चुकीचं केलं फटा मोडून. आता सासू तुम्हाला काय खरं नाही, आता सासू भांडते.
जावायची सासूची लागली भांडणं फट्या मोडल्या.
हात घ्यायचा फटा मोडला म्हणून.
दादा, घ्या सासूबाई पेरू खा.
भांडत काय बसू नका. काय देवा.
खाली पडले फुलं.
तुझं काय रे?
पेरू दाखव, पेरू दाखव.
हो इकडं.
त्यांना पेरू दाखव.
गणेश शिंदे, गप्प गप्प. कसा लागला पेरू? कसा लागला मग?
एक नंबर.
आहे ना?
एक नंबर कडक.
मस्त.
लय गरम होतं ते.
ए ही काय? ए सोन्याचा किडा, ए सोन्याचा किडा. अ, काय असतं किडमा?
सोनकीड.
आहे का?
भारी कलर आहे.
हिरवाच आहे, हिरवाच आहे. हो, हो. ए, मम्मी गेलं तिकडं, गेलं.
चुकून दिला ना?
हे बाबा, आई शपथ.
हा, दिलाय दिलाय.
काय झालं तुला?
हाय का त्यात पेरू?
ही ही कितीची फुलं झाली माहिती का? 200 नाही, 250 रुपयाची फुलं झाली, 250 रुपयाची.
तोड द्यायची फुलं.
आता बास की.
खाली नको तोडू.
आता बास की, आता किती घेताय?
काढा 250 रुपये, आपण पार्टी करू तुमच्या अॅनिव्हर्सरीची.
बाई, हात घ्यायची फुलं मला तिथं चौकात जाऊन निघायला बसावं लागेल.
ही मोठी. हा, ये रे खालच्या पाटीची.
पार्टी दिली असती की तुम्हाला मी एकटीनं, एकटीला.
माझ्या एकटीला वा.
200 रुपयात सगळ्यांना पुरेल का?
एक एक वडापाव द्यायचा सगळ्यांना.
होय, मग लय चांदीत झाले.
मग चांदीने चांगलं सोनं झालं. आवय होय अगं, राहू दे, राहू दे आई, असंच फटा राहू दे. नाही वाळत.
वाळतंय.
वाळत नाही.
आता पहिला मोडलेला वाळला.
नाही.
<laughs> होय.
नाही वाळत आहे, निमा हाय त्याला जीव.
हा.
नाही वाळत ते.
थांबा थांबा, तिकडलं मोडू आपण.
सगळं मोडून खाली करा.
हा.
<laughs> अय गप्पा हो, नका मोडू नका.
नाही, आपण तसं करू. हे शेंगा खाली घेऊ की?
नको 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 नको.
ह्याला शेंगा दिलंय. लय अडी होले.
तुम्ही 10 हात लांब राहा हात घ्यापासून.
हे लगा.
आता आता भैरव गोळीला भे लागली हो माग तुम्ही पाठी भाग व्हा. नका हो, नका काढू. आता कसली पंचायत झाली.
लांब उभा राहा तिकडे खाली होय.
अ तुम्ही इकडं व्हा, इकडं व्हा, पडे दिस ना.
बाजूला पलीकडं.
हा आओ अ.
चला तिकडे उद्या घालून. अंजीर आले.
ए आता काय करणार, सासूची आणि जावयाची भांडणं लागतील बरं का. हो इकडं तुम्ही पटकन.
हा ना.
मी हो काय बघलेला.
हा ना,
हा तू मध्ये गोल म्हणून निघशील.
चल वरा ना, चल वरा ना.
अ बा झालं, ओ काढ ना, उगं बा झालं.
हे असलं काय अडचण आहे आता?
हा नको, पण बास की ना, काय करायचं एवढं तुम्हाला हात घे फुलं घेऊन?
फुल नाही.
तुम्ही खाणार आहो का?
मी नाही
हा मग व्हा इकडे, बस झाले आम्हाला, नको बास.
ही काय झालं? हिला काय झालं?
पाऊस होता ना.
हा चला हो का, एवढी झाली आता हादग्याची फुलं मस्त.
ए, तुमची कॅरी बॅग मध्ये भरून ठेवा बरं.
आता ढिगारा इकायला जावा. शिवाने चला आपण दोघी जाऊ इकायला फुलं. जायचं का?
लगा किती वर आहे तू अडकला का ते?
हादग्याची अहो तुम्हाला खायची ती का ती?
मग
खात तुम्ही खाणार आहो का?
नाही, कधी तर खाणार आपलं एका दिवशी.
हाय का तो मग तवर राहते.
मग तवर चुकून जाईल की.
कसं नाही, तिकडे तिकडे दोन चार किती फुललेली फुललेली
नको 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 नको.
थांबा थांबा, घेऊ दे.
हाय का?
ही फुललेली काय फेकून द्यायचं का?
अहो ती खालची खालची.
कोपऱ्यातली.
ते सांग.
अहो शेंगा लागते त्या म्हणून ठेवले ती व त्याला.
ह्याच का बाकीच्या लागत नाही सांगा का?
नाही.
ह्यालाच बरं लागायला लागले. तुम्ही आता गावाला जावा, मी तोडून टाकतो, जा.
मला काय वाटेल माहितीये का, हे हातग्याच्या फुलावर जाणार करणार आहे.
असं वाटायला
हा.
हाय का, हाय का? तुम्ही इकडं बर का, सासू तुम्हाला असं.
खाली खाली बघ, हे खाली.
अहो तुमचं काय आहे?
सगळ्यांना
काय आहे ना?
तुम्ही का पागी.
अरे भाऊ आहे माझा.
सगळ्यांना वळणी हो, सगळ्यांना म्हणून ते चालू आहे प्रोसेस.
ओ चला, बाद झाल्या, बाद झालं. सासू तुम्हाला धुपटून काढल. बाद झाला आता.
ह्यांना वाटायला लागले अॅनिव्हर्सरी ह्याच्यावरच साजरी होते
तुला वाटतंय का मी भीन?
हा, पाहुणा पार्टी
का?
तुम्हाला वाटतंय का तुम्ही भेणार नाही?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही खरं?
कशाला पार्टी द्यायला?
हा बरोबर बरोबर आहे.
पार्टी पार्टी मेहुण्याकडे आहे आज, माझ्याकडे नाही.
भैरव गवळीकडे पार्टी आहे.
तिकडे बोला अकलूज झालं असतं पार्टी दिली असती कचकाट.
ए चुकीचं आहे ते.
काय चुकीचं आहे? इथे येऊन पार्टी मी द्यायची काय?
मग द्यायची असती, तुम्ही द्यायची असते.
ए लगा लगा लगा, अवघड आहे.
अॅनिव्हर्सरी तुमची, लगीन तुम्ही
ए तसंच असते.
ए चला रे, आपल्या गाडीला लावा, युटर्न मारा.
ए लगीन तुम्ही करणार,
चला मागे.
हा
आम्ही पार्टी द्यायची.
मग आम्ही आम्ही आमचं लग्न खर्च ना 5 लाख.
हा असं का बरं?
ए, कुठं लग्न जेवण दिलं नाही तेव्हा मी तुमच्या लग्नाचं जेवण केलं नाही.
म्हणजे म्हणजे लगीन करायचं ना आपल्या आपल्या घरी जाऊन जेवायचं काय?
मग काय तर खर्च होत नाही लग्नात.
हो. हे ही चुकीचं असते योगिता, बघ बाबा तुझं तू आता.
ए त्या लग्नात खर्च केलता आम्ही जेवण केलं, सगळं झालं आता.
पण ती मी नव्हतीच वा लग्नात.
हा हा आता कसली पण ह्या मामा तर कंटाळा आला काय?
हा मग तू नव्हती तर आम्ही काय बर बर बर, काय खायचं? एवढी गाडी
काय करू नाही आता बाई. बर चला, ए चला चला.
हसी मजाक बहुत हो गया, आगे चलो देखेंगे आगे क्या है.
हा बघ ग, फटा मोडला.
काय नाही फुटतंय अजून.
हा फुटतंय म्हणे.
हा फुटतंय जर
तुमच्या दोघांमुळे फटा तुटला आमचा.
मला त्या फटायला लय चांगलं दिसते मला.
अजून जात आपण धावल्यावर अजून तिकडे पळते.
ठीक आहे इथं.
हा सांगूच नका. आहे तिकडं सुद्धा.
बरं चला, आता आम्ही जातो घरी. ए किडमा किडमा.
अस्वल टाकलं तुझ्या अंगावर.
हई, तुझ्याच अंगावर टाकलं तुझ्याच. कुठे?
केळी नाही का?
करत आहे बघ मामा, किती हसवलंय बघ मागं.
चला मग आता बघ चला.
ओ काढा की.
इकडे बाहेर मग मला तिकडे बोलते.
हलतंय.
हलत नाही, रस्ते
हई हई हई.
हा, नाही.
हा. हे. चला चला, हसवल हाय म्हणे. चला ए गप केला का ना.
टोचलं की हसवल नाही, चावलं तुला हसवल.
चला, झालं सगळं शांत झालं. हादग्याचा फटा मोडला, हादग्याचा फटा मोडला तेव्हा सगळी गप झाली.
दाखव आपला.
कुठे आहे लसूण? अरे वा, अरे वा वा वा, मस्त केला की लसूण बी. आईच्या गावात तुम्ही लसूण केला, मस्त मस्त. आता काय कर माहिती का, लसणाची पात आली की हुरडा आणि लसणाची पातीची चटणी एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
बोलवलंय तिकडं आपल्याला.
कुठं?
सोलापूरला काल आलती माणसं.
हुरडा खायला बोलवलंय? बरं.
हो, ह्याच्या दिवशी बोलवते म्हणले.
शेजात- हा.
आमुषा. तेव्हा बोलवतो म्हणलं आम्ही.
ह्याच्यात कोथिंबीर आहे का? कोथिंबीर मध्ये शिपू आहे?
आहे, शिपू बी आहे.
दोन्ही मिक्स केले काय? वांगे काही ना ते?
वांगी आलती की, तोडली की तीन वांगी.
तोडली का? तर बघा, आईनं आमच्या लसूण पण लावलाय मस्त. इकडं मेथीची आपलं कोथिंबीर आणि शेपू पण लावले मस्त. वांगे पण आले ते थोडी थोडी. तर चला आता.
आता फुलं लावले तर लकडून गेले ते फुलांना.
हां, चला मग आता.
केली खांदून हे करून.
मस्त हे केलंय. आता चांगला मोठा लसूण आला की मग परत काढायचा. चला, ही गेलं तिकडं, आम्ही पण जातो घरी आता. Tata, bye bye.